संजय राऊत यांच्या पुस्तकाची स्क्रिप्ट एखाद्या चित्रपटासारखी, संजय शिरसाट यांनी हल्लाबोल केलाय. अमित शहा मातोश्रीवर आले, घामाघूम झाले हे चित्रपटाच्या कथेसारखं संजय राऊत टॅक्सीचा पाठलाग करत होते का, असा हल्लाबोल शिरसाट यांनी केलाय.
संजय राऊतने नरकातला स्वर्ग एक पुस्तक लिहिलंय. लिहिण्याचा छंद आहे त्यांना, चांगली गोष्ट आहे. परंतु मला असं वाटतं की आपण लिहित असताना वास्तविकता जी आहे ना ती मांडायला हवी. परंतु जिद्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही हा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांनी तेच तेच रिपीट त्या ठिकाणी केलेलं. परंतु जर आता तुम्ही ते पुस्तक जर पाहिलं तर एक स्क्रिप्ट जशी देतात ना पिक्चरची, मग एअरपोर्टवर लँड झाले, मग काळी पिवळीमध्ये बसले, मग ते मातोश्रीच्या गेटवर आले आणि त्यांचा मुलगा त्यांच्या बरोबर होता. तुम्ही कोणती वॉचमॅन करत होता तिथे? तुम्ही कुठे होता?